मौल्यवान वस्तूंची महिलांनी सार्वजनिक ठिकाणी जाताना काळजी घ्यावी, उपनिरीक्षक उमादेवी यांचे आवाहन. वाढत्या चोरीच्या घटनांमुळे महिलांनी दक्ष राहावे. निपाणी शहरासह परिसरात दिवसेंदिवस चोरी, लुटमारीच्या घटना वाढत आहेत. चोरीचे प्रकार रोखण्यासाठी पोलीस प्रशासन सदैव प्रयत्नशील असून पोलिसांबरोबरच नागरिकांची जबाबदारी असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन निपाणी शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी यांनी आयोजित पत्रकार बैठकीत केले. उमादेवी पुढे म्हणाल्या, सध्या शहर पोलीस ठाण्यात 40 पोलीस कर्मचारी कार्यरत असून बंदोबस्तासाठी ही संख्या अपुरी पडते. निपाणी शहरात प्रामुख्याने 60 सराफी दुकाने व 40 बँकांचा समावेश आहे. त्या ठिकाणी सुरक्षितता असणे गरजेचे आहे. अनेक ठिकाणी CCTV कॅमेरे आवश्यक असतात, त्याकडे दुर्लक्ष होत आहे. नागरिकांत जनजागृतीसाठी महाविद्यालयांमधील NCC व व्हाईट आर्मीच्या विद्यार्थ्यांसोबत जनजागृती करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. महिलांनी सार्वजनिक ठिकाणी फिरताना सोन्याचे दागिने घालू नये. अंधारात आणि पहाटेच्या वेळी कमी रहदारी असलेल्या भागात एकटे फिरू नये. मास्क घालून किंवा हेल्मेट घालून संशयास्पद दुचाकीवरून नागरिक दिसल्याचे आढळल्यास त्याची तक्रारी पोलिसात करावी. निर्जन भागात एकटे फिरू नये. यात्रा आणि गर्दीच्या ठिकाणी पैशाचे पाकीट, मोबाईल आणि मौल्यवान वस्तूंवर लक्ष ठेवा. घरात सोन्याचे दागिने, पैसे आणि मौल्यवान वस्तू असतील तर ते बँकेच्या लॉकरमध्ये ठेवण्याची व्यवस्था करावी. घरासमोर व रस्त्यावर CC camera बसवावेत. बसमध्ये आणि बस स्थानकावर प्रवास करताना आपले दागिने, पैसे आणि मोबाईल सुरक्षित ठेवावेत, अशा सूचना त्यांनी देत नागरिकांना सजग राहण्याचे आवाहन केले.